जय शिवराय. इंडियन मेडिकल असोसिएशन चंद्रपूर तथा बहुजन समता पर्व चंद्रपूरच्या अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जी घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे शिवरायांच्या पुतळ्यांचं जी विटंबना झाली, ती त्याबाबत सर्व शिवप्रेमींना दुःख झालेले आहे आणि त्या दुःखाचा निषेध करण्यासाठी आज चंद्रपूर येथे निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या निषेध मोर्चामध्ये आपण सर्व शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण झालेल्या घटनेच्या, जी घटना ज्या कारणामुळे झाली आहे, त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्यावर कारवाई व्हावी आणि त्यासाठी जे दोषी आहेत त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. ह्यासाठी आपण सर्वांनी निवेदन देण्यासाठी व मोर्चात सामील होऊन आपला निषेध प्रकट करण्यासाठी आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून, गिरनार चौकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत या मोर्चामध्ये सामील व्हावे. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम सर्वांना.